नमस्कार, माझ्या किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज एक उपवासाचा पदार्थ करणार आहे. खूप छान असा पोटभरीचा उपवासाचा पदार्थ आहे. तर याआधी पण चॅनलवरती भरपूर असे आपण उपवासाचे पदार्थ केलेत, तर तुम्ही जाऊन नक्की चॅनलला भेट द्या. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. इथे आपण शाबूस तांदूळ अर्ध्या वाटीला थोडंसं कमी असं पाव वाटी शाबूस तांदूळ घेतलेले आहे आणि अर्धी वाटी वरीचे तांदूळ म्हणजेच भगर घेतलेली आहे. तर आता ही न भाजता किंवा न पाणी घालता आपण याची बारीक पावडर मिक्सरमधून करून घेऊया. तर आता आपण पावडर करून घेतली, तुम्ही बघू शकता वरचे तांदूळ आणि शाबूस तांदूळ. तर याच्यात पाच सहा चमचे आपण दही घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालून आपण हे मिक्स करूया. हे मिक्स करून आपण दहा मिनटं आपण असं झाकून ठेवूया. तर आपलं आता दहा मिनटं झालेली आहेत, बघू शकता पीठ चांगलं फुगलेलं आहे. तर त्याच्यात आपण खाण्याचा एक चमचा तेल टाकणार आहोत, तुम्ही तूप पण टाकू शकता. चवीनुसार मीठ, एक चमचा साखर आणि अर्धा चमचा आपण इनो घेतलेला आहे आणि त्याच्यावर थोडंसं पाणी लगेच टाकूया. आणि आपण चार हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे, तुम्ही कमी पण करू शकता किंवा लाल तिखट पण टाकू शकता. तर आता हे सगळं मिक्स करूया आणि ढोकळा ताटलीला आपण तेल लावलेलं आहे, याच्यात थोडंसं पाणी घालूया आता. तर असं आपण बॅटर पातळ केले, तुम्ही बघू शकता. तर आपण आता ह्या ताटलीला तेल लावलेलं आहे, याच्यात आपण ओतूया.
तर आता आपण भांड्यात ठेवूया आता ही ताटली. तर आता आपण भांड्यात खाली पाणी ठेवलेले आहे, ताटली आता ठेवून दिलेली आहे. याच्यात झाकण ठेवूया आणि दहा ते पंधरा मिनटं वाट बघूया किंवा आपण उकडेपर्यंत वाट बघूया. तर आता आपला उपवासाचा ढोकळा तयार झालेला आहे. वीस मिनटं लागलेला उकडायला. तर आता आपण काढून थंड करून घेऊया. तर आता आपला ढोकळा थंड झालेला आहे. तर आता आपण याच्यावरती फोडणी घालूया. तडका पॅनमध्ये एक चमचा आपण तेल टाकलेलं आहे किंवा तुम्ही तूप पण टाकू शकता. दोन हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे आणि एक चमचा जिरे. तर आता आपण हे लगेच याच्यावरती फोडणी घालूया. तर आता आपण कट करून घेऊया. तर बघू शकता मस्त एकदम लुसलुशीत झाला आणि फुगलाय पण जास्त. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. उपवासाचा ढोकळा तयार झालेला आहे. छान आपला आता उपवासाचा मऊ लुसलुशीत असा ढोकळा तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा झाला आहे तो. Thank you.